किंवा देशातली शुगर लॉबी आहे, ही शुगर लॉबी महाराष्ट्रातल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला हे अपेक्षित निर्णय करू देत नाही आणि ही शुगर लॉबी जास्तीत जास्त अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहे. अजितदादांचे स्वतःचेही कारखाने महाराष्ट्रात सर्वाधिक आहेत. त्यासोबत महाराष्ट्र जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत, त्यांचेच कारखाने महाराष्ट्रात सर्वाधिक असल्यामुळे आमचा रास्त मागण्यांचा प्रस्ताव ही केंद्र सरकारकडे पाठवला जात नाही आणि म्हणूनच आम्हाला इथेनॉल निर्मितीची किंवा आम्हाला ज्यूस व सिरप विक्रीची ही आम्हाला परमिशन लवकरात लवकर मिळत.
अजित पवार अडचण.
अजित पवार व्यक्तिगत अडचण आणत नसतील, पण आमच्या धोरणात्मक निर्णय करायला का त्यांना त्यांचे कारखाने अधिक असल्यामुळं, त्यांच्या पक्षाचे कारखाने, पक्षातल्या नेत्यांचे कारखाने अधिकचे असल्यामुळं महाराष्ट्रात आम्हाला ही निर्णय आमचे होत नाहीत. त्याला आम्हालाही वाटते की निश्चितपणानं तिथं अजितदादांची राष्ट्रवादीच आमच्या निर्णयाला कुठं तर अर्थमंत्र्यांना भेटलो, एकदा दोनदा तीनदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना याविषयी भेटलो. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याही मनात आम्हाला सहकार्य करायची भूमिका आहे, परंतु त्यांच्या सहकार्यामुळं हा निर्णय होत नसेल असं मला वाटतं.
मुख्यतः याच्यामध्ये तुम्ही अजितदादाकडे तुमचा आरोप आहे, तुम्ही म्हणजे सीएम देखील त्या बाबतीत निर्णय घेतला.
महाराष्ट्राचं जे सहकार खातं आहे ते बाबासाहेब पाटील ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि विशेषतः प्रस्ताव आमचा त्यांच्याकडूनच तो राज्य सरकारकडे येतो आणि राज्य सरकारकडून तो केंद्रात जातो. महाराष्ट्रात प्रस्तावच आमचा तो सकारात्मक तयार होऊ दिला जात नाही, का तर ती महाराष्ट्रात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री त्या खात्याचे मंत्री असल्यामुळं तो अडथळा म्हणजे मला असा माझा रोख आहे की ते राष्ट्रवादी काँग्रेस मुळेच आमचा प्रस्ताव योग्य ठिकाणी जातो. यांचा मुलगा आहे, मलाही त्याची जाणीव आहे की हा भाव निश्चितपणानं कमी आम्ही जाहीर केलाय, पण कारखाने आम्हाला जिवंत ठेवायचे असेल तर आम्हाला पर्याय नाही. जोपर्यंत सरकारला जाग येत नाही की जागरी उत्पादक सुद्धा ऊसापासूनच ज्यूस करतात, ऊस शेतकऱ्याकडून खरेदी केला जातो, यांच्या उत्पादित मालाला योग्य भाव जर मिळाला तर ती शेतकऱ्याला चांगला भाव देऊ शकतील. हे जाणीव जोपर्यंत सरकारला होत नाही तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना चांगला योग्य माफक भाव आम्ही देऊ शकतो. भेटणार आहे केंद्रातल्या आदरणीय म्हणजे अन्न व नागरी पुरवठा मंत्री जे प्रल्हादजी जोशी आहेत त्यांनाही मी मागे एकदा भेटलोय आणि त्यांनाही मी हे दिलंय. पण त्या पुढचा लढा हा आमचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटणे, केंद्रात पाठपुरावा करणे आणि जेणेकरून आमच्या मागण्या लवकरात लवकर कशा होतील. मी आपल्यालाही विनंती करतो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या रास्त मागण्या, आमच्या मागण्या म्हणजे खऱ्या अर्थानं त्या गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. आम्हाला जर आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही शेतकऱ्याच्या पदरात अधिकचे चार पैसे आम्ही देऊ शकू आणि त्यांच्या ऊसाला चांगला भाव देऊ शकू. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मागण्या माननीय मुख्यमंत्र्याकडे, केंद्रातल्या मंत्र्याकडे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल साखरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय अजितदादा पवारसाहेब गटाचा मी जिल्हा प्रवक्ता म्हणून आज बोलत आहे. मी साम टीव्हीवरती ॲडव्होकेट गुंड साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते धाराशिव जिल्ह्याचे, यांनी दिलेलं स्टेटमेंट ऐकलं, जे की गुळ पावडर आणि म्हणजे ऊसाच्या संदर्भातील जे काही भाव आहे तो भाव 2400 रुपयाच्या दराने वगैरे देण्याच्या बाबतीतलं सर्व स्टेटमेंट ऐकलं. परंतु मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो की सन्माननीय गुंड साहेब, आपण धाराशिव जिल्ह्याचे नेते आहात. आपण हा ह्या कारखानदारीचा व्यवसाय आहे. शेतकरी आपल्या कारखान्यावर गुळ पावडर असेल किंवा कुठल्याही माध्यमातून ते देत असतील तर त्याला भाव कसा द्यायचा, किती प्रमाणात द्यायचा, याची सर्व गणित जी आहे ते आपले महायुतीचं सरकार म्हणून सर्वप्रथम फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री, तसेच सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब शिवसेना पक्षाचे उपमुख्यमंत्री आणि माननीय अजितदादा पवार साहेब जे उपमुख्यमंत्री आहेत, हे तिन्ही स्तरावरती ज्या काही गोष्टी ठरवून निर्णय घेतले जातात. आता इथं अतिवृष्टी झाली हे सत्य आहे. परिस्थिती ही नॅचरल क्लॅमिटी आहे, नैसर्गिक आपत्ती आहे. या आपत्तीमध्ये विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील यांनी सर्वसामान्याच्या अडचणी स्वतः जाणून घेणं गरजेचं आहे. याचं राजकारण करणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. आणि दुसरं, आपण म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे साखर उद्योग आहेत किंवा या सर्व गोष्टी आहेत आणि त्या त्या अनुषंगाने ते आडकाठी करत आहेत असा आपण शब्दरचना वापरली आणि ते योग्य भाव देत नाहीत. याचा अर्थ असा की आपण सत्तेत आहात, आपण सरकारला जाग करायच्या ज्या गोष्टी करत आहात, नेमका आपण असं बोलून स्वतःच्या सरकारला घरचा आहेर तर देत नाही, असं माझी भूमिका आहे. आपण काय बोलतायत या वक्तव्यावर आपण म्हणजे नियंत्रण ठेवायला पाहिजे. सन्माननीय अजित दादा पवार साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. आम्ही आपणाला एक सुजान एक सल्ला देत आहोत की वक्तव्य करत असताना पार्टीच्या वतीनं जे आपण युतीमध्ये असाल किंवा कुठल्या गोष्टीमध्ये असाल तर बोलत असताना आपण आपल्या आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं. आपण काही बोलायचं आणि आम्ही काही मूग गिळून गप्प बसणारे माणसं नाहीत. आपण एखाद्या काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाविरुद्ध आपली कमकुवत बाजू ही दुसऱ्याच्या माथी मारण्याच्या गोष्टी करायची गरज नाही. आणि आपण इतके काय सक्षम असे नेते नाहीत की आपण सन्माननीय अजितदादाविषयी आपण मत व्यक्त करावं. ते वरिष्ठ नेते आहेत, त्या वरिष्ठ नेत्याचा मान सन्मान, मग ते विरोधक असेल, सत्ताधारी असेल, आपण वरिष्ठ नेत्याचा मान ठेवणं गरजेचं आहे. आपण संभ्रमित भाषा बोलून माझ्या शेतकरी बांधवांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न करू नये. जी काय भाव आहे किंवा ज्या काही स्तरावर निर्णय होतील ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळ हे जे काय ते सर्व निर्णय घेतील. आपण फक्त आमच्या अजितदादांविषयी सन्माननीय शेतकऱ्यांच्या मनामध्ये विष कालवण्याचा प्रकार अजिबात करू नये. आपण जर तसा प्रयत्न करत असाल तर पहिले आपण आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री जे आहेत त्या मुख्यमंत्री साहेबांनी आपणाला जे काय आश्वासन दिले असतील किंवा आपण जे मागत असाल ह्या गोष्टीची पडताळणी करावी आणि जे काय स्टेटमेंट द्यायचे ते देत असताना आपण युतीमध्ये आहेत किंवा ह्या सगळ्या बाबीचा विचार करावा, एवढंच माझं सांगणं आहे. आणि शेतकरी बांधवांना संभ्रमित करू नका. त्यांच्यासाठी ज्या गोष्टी आहेत, आपण सक्षम आहात, आपण व्यवसाय करता, चार पैसे आपण आपल्या ताकदीनं सुद्धा देऊ शकता शेतकऱ्यांना. आज तागायत आपण याच्या अगोदर सुद्धा चांगले भाव दिले किंवा या सगळ्या गोष्टी केल्या, पण शेतकरी बांधव आज जर अडचणीत असेल तर थोडा आपल्या सढळ हाताने कुठेतरी मदत करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांची जी काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ते आनंदी राहू शकतील किंवा त्यांना योग्य गोष्टी मिळू शकतील. एवढंच माझं सांगणं आहे. फक्त माझा सल्ला असा आहे की आपण विधिज्ञ आहात, मी सुद्धा विधिज्ञ आहे, पण ज्यावेळेस आपण दुसऱ्यांवर बोट करतो त्यावेळेस एक बोट जरी दुसऱ्याकडे केलं तर चार बोटं आपल्याकडे असतात. ह्या गोष्टीची आपण जाणीव ठेवावी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.